नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे मोठी खुशखबर. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पगार व वैद्यकीय तपासणी संदर्भात दोन मोठे शासन निर्णय निर्गमित. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासनाने निर्गमित केले दोन शासन निर्णय. शालेय शिक्षण विभागामार्फत पहिला शासन निर्णय निर्गमित, तर सामान्य प्रशासन विभागामार्फत दुसरा शासन निर्णय निर्गमित. या दोन्ही शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओतून पाहणार आहेत. कोणते दोन शासन निर्णय निर्गमित केले आहेत, शासन निर्णय निर्गमित करण्याचे काय कारण आहेत, शासन निर्णयात कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण केले आहे, शासन निर्णय निर्गमित करणे आवश्यक होते काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण चला तर पाहूया पुढील प्रमाणे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना ही बातमी शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे संपूर्ण स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक 1 प्रथम पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन करता अनुदान वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 17/7/2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागाकडून मार्फत भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे, मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषद, माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळांकरता शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण शिक्षण, सैनिक व महाविद्यालय, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता शिष्यवृत्ती, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम, सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, युवक कल्याण कार्यक्रम, क्रीडा व खेळ, महाराष्ट्र क्रीडा व परिषद मार्फत नोंदणीकृत संस्था आदी लेखा शीर्षकाखाली निधीचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. सदर अनुदानानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन व इतर देयके अदा करण्याकरता वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन नियमावलीचे पालन करणे आवश्यक आहे आणि याशिवाय ज्या लेखा शीर्षकाकरता निधीचे वितरण केले आहे त्याच लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर निधीच्या वितरणाच्या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे विहित कालावधीत आता पूर्ण केले जाणार आहे. म्हणजे जुलै महिन्याचा पगार मिळण्याची मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यासाठी या शासन निर्णयाची लिंक क्रमांक 1 येथे देत आहे. दुसरी शासन निर्णय पाहूया आपण. शासन निर्णय क्रमांक 2. या शासन निर्णयाअंतर्गत वर्ष 40 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत 17 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले की राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या वय वर्ष 40 ते 50 वर्ष दरम्यानच्या सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वर्षातून 2 वर्षातून एकदा एका वेळी तरी वय 51 व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्यासाठी प्रतिवर्षी अशा प्रकारच्या वैद्यकीय तपासण्या झाल्या पाहिजे. म्हणजे कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एक वेळेस तपासणी करणे आवश्यक आहे आणि 51 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर प्रतिवर्षी दरवर्षी तपासणी करणे आवश्यक आहे. वैद्यकीय तपासणी आवश्यक असणार आहे. सदर तपासणी करता कर्मचाऱ्यांना 5000 रुपये इतके प्रतिमहा शुल्क म्हणून देण्यात मान्यता देण्यात आली आहे. सदर अधीनस्थ राज्यातील माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या या कार्यालयाच्या अधीनस्थ सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वरील वय नमूद केल्याप्रमाणे वैद्यकीय परिपूर्ती करता सदर GR मंजुरी देण्यात येत आहे. याबाबत कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांनी सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. याही शासन निर्णयाची लिंक येथे दिली आहे. आणि या दोन्ही लिंक आपल्या शासनाच्या आपल्या शासन निर्णयाच्या लिंक ह्या आपल्या माहितीसाठी दोन्ही शासन निर्णयाच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये क्रमांक 1 व क्रमांक 2 मध्ये देण्यात आले आहे. आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.